नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल आणि मस्त असाल. आजच्या व्हिडिओची सुरुवात घर आवरण्यापासून करत आहे, कारण 2 दिवस 3 दिवस झाले ओवीची तब्येत बरी नसल्यामुळे माझं सगळं लक्ष फक्त तिच्याकडं, तिची औषधं, तिचं खाणंपिणं याच्याकडेच होतं आणि त्यामुळे दोघांनी पण स्वामी महाराजांपुढंच आपल्या नेमकी किती पसारा घालून ठेवला होता बघा. थोडं दुर्लक्ष झालं घराकडं 2 दिवस की घरातला पसारा खूप वाढत गेला आणि तो आज मला आवरायचा आहे. तसे 5-6 दिवस होऊन गेले, मी काही जास्त आवरलं नव्हतं, वरवर साफसफाई करत होते, पण डीप क्लिनिंग ज्याला आपण म्हणतो ते माझ्याकडून काही होतच नव्हती. आणि आज म्हटलं ती मनावरच घेतली की आज सुरुवातच त्यानं करायची. रात्री मला भांडी वगैरे घासायला पण वेळ नाही झाला, कारण खूप म्हणजे खूप जास्त ओवीचा ताप होता आणि तिला ताप असले की मी जवळ लागते. आता समोर तुम्हाला दिसत आहे TV. तुमच्या मनात प्रश्न आला असेल ताईनं TV घेतला का? तर हो, गुरुपुष्यामृत दिवशीच आपण TV घेतलेला आहे. सोनी कंपनीचा TV आहे आणि मुलांच्या आवडीसाठी मी तो घेतलेला आहे. मला स्वतःला काहीही मी TV बघत नाही, पण मुलांनाच म्हणजे अखिलेशला स्पोर्ट चॅनेल, बातम्या, ओवीला थोडंफार कार्टून वगैरे ती बघत असते, त्यामुळे TV घेतला. कारण किती दिवस तुम्हीच सांगा वाट बघायची की आपलं सामान मिळेल, आपलं हे मिळेल. त्यामुळे तर आयुष्यात मूव ऑन करायचं आहे, पुढं जायचं आहे आणि आयुष्यामध्ये खरंच अपेक्षा ठेवणार नाही आहे की माझं मला काही मिळेल नाही मिळेल देव जाणे. महाराजांच्या मनात असेल तर मिळेल, नाही तर नाही मिळेल. पूर्ण दुर्लक्ष करणार आहे आता मी त्या गोष्टीकडे आणि जे जे गरजेचं आहे ते ते एक एक महिन्याला एक एक वस्तू घेऊन टाकणार आहे. एवढी हिंमत जर मी दाखवली आहे की संसार पुन्हा मांडायचा, तर एवढ्या 2-4 वस्तूंनी मला काहीच फरक पडत नाही. त्यामुळे आपल्याला स्ट्रॉंग झालं पाहिजे हे आता मला लक्षात आलं आहे. मानसिक त्रास अजूनही खूप होत आहे. मानसिक त्रासातनं सुटका होण्यासाठी मी मेडिटेशन करत आहे, महाराजांची सेवा करत आहे, सगळं काही करत आहे, तरीही थोडासा कधी कधी आपला बॅलन्स हलतो आणि त्यातल्या त्यात मुलं आजारी असेल, मुलांना काही होत असेल तर मग आपण खूपच डगमगतो. कारण मुलं हा माझा पाया आहेत, म्हणजे माझा आधार आहेत. आणि ओवीला काही झालं, ओवी लहानपणापासूनच तुम्हाला सांगते, पहिलं वर्ष तर तिचं पूर्ण ॲडमिट करण्यातच गेलं आणि त्यानंतर कुठे तिची तब्येत जरा नीट झाली आणि आता अशी मधून अधून कधीतरी आजारी पडते तेव्हा मला तिच्याबद्दल खूपच हे वाटतं. तुम्ही म्हणाल आजारपण म्हणजे काय, तर काही नाही, तिला नुसता ताप जरी आला तरी ती हळवी होते, तापामध्ये बडबडते आणि खूप जास्त ती इमोशनल होते. आणि भांडणं कुणाची तरी झाली, खाली मुलं मुलं खेळत असताना 4 मुलींची भांडणं झाली आणि ते बघून हिला भीती वाटली आणि भीती वाटून ताप भरला. ह्याचं मला वाईट वाटतंय की एवढं हळवं तिनं नाही झालं पाहिजे, तिनं थोडंसं खरंच कडक झालं पाहिजे. मी परवाच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला हे सांगितलं. आज जरा भिंतीवरच्या जाळ्या जळमटं सगळंच काढून घेतलं, सगळं डीप क्लिनिंग घर केलं, स्वच्छ केलं, कपडे आवरले, किचनचं सुद्धा डीप क्लिनिंग आज मला करायचं आहे.
तर बघूया काय काय आज आवरून होतं ते. आणि अजून माझी आज आंघोळ झालेली नाही आहे, कारण सगळं आवरल्यावर आज आंघोळ करायची आणि मग स्वयंपाक करायचा असं ठरवलं आहे. स्वयंपाकात पण आज फार काही करत बसणार नाही आहे, कारण आता हे स्टँड बघा कपड्याचं, तेही इथंच आहे, कारण हॉलमध्ये एवढीच जागा आहे. गॅलरीत हे स्टँड मावत नाही आणि गॅलरीत स्टँड ठेवलं तर गॅलरीचा हा दरवाजा लागत नाही, त्यामुळं जागा राहते ती फक्त इथेच. बाकी दोन्ही रूममध्ये कपडे वाळत घालायला जागा नाही आहे. असू दे, कसं बसं एवढं वर्ष इथं काढायचं आहे आणि मग आपल्याला घर बदलायचंच आहे. दुसरीकडे मी इथंच घर बघत आहे. लवकर मिळालं तर लवकर बघूया. बेला माझ्या मागं मागं येत आहे. कचऱ्याचा डबा आज स्वच्छ केला. आज म्हणजे मी स्वच्छतेच्याच मागं होते. सुपली धुवून काढली, सगळं सगळं आज घरावरून काढलं. आता गॅलरी साफ करायची आहे, ती या 2-3 दिवसात करेन, त्याचाही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेन. गॅलरी आणि फ्रीज या दोन गोष्टी माझ्या साफ करायच्या राहून जात आहेत, बरेच दिवस झाले, त्या मला साफ करायच्या आहेत. मस्त असं गुलाबाचं रोप लावलेलं आहे आणि गुलाबाच्या रोपाकडे बघून, गुलाबाचं फूल बघून सकाळी सकाळी फ्रेश वाटतं, ते तोडण्याची इच्छाच होत नाही. आता इथलं सगळं बाहेरचं आवरलं, घरातलं आतल्या खोल्या दोन्ही आवरून घेतल्या आणि नंतर आले मी किचनमध्ये. आणि किचनमध्ये तर तुम्ही बघताय की स्वयंपाक झाला की किती सारा पसारा असतो. ते पसाऱ्याचं तर काही बोलायलाच नको. मला परवा असाच कमेंट आला होता की काउंटरवर म्हणजे किचन टॉपवर तुमच्या पसारा खूप आहे. हो आहे, मला मान्य आहे आणि मी तो आवरतही असते वेळच्या वेळी, तरीही तो पुन्हा होतो, कारण किचन लहान आहे. एल साईजचा किचन पुढच्या वेळेस मी नक्की फ्लॅट बघताना एल साईजचा, एल जो आकार असतो ना तसं किचन बघणार आहे, कारण त्यामध्ये बघा भांडी व्यवस्थित मावतात, मिक्सरला वगैरे वेगळी जागा असते. ॲडजस्टमेंट ही पाहिजेच आपल्या अंगामध्ये, छोटं तर छोटं, पण त्याच घरात मला सध्या राहायचं आहे. एवढंही घर काही काहींना मिळत नाही. एका खोलीत सुद्धा 5-5 6-6 जण राहतात. माझी आई स्वतः आणि आम्ही स्वतः लहानपणी एका खोलीत दिवस काढलेले आहेत. त्यामुळं जसे दिवस आपल्यासमोर येतील तसं राहायचं. आयुष्य कुठल्या वळणावर कधी नेईल सांगता येत नाही, त्यामुळं आपण सगळ्या दिवसांची तयारी ठेवायची. आपल्याकडे पैसा कमी जास्त, परिस्थिती सेम नसते, कधीतरी अडचणी येतात. या सगळ्यातनं तोंड देण्यासाठी नेहमी खंबीर राहायचं असं मी तुम्हालाही सांगेन. लहान लहान गोष्टी सोडून द्यायला शिका आणि आपल्या आयुष्यात पुढं जायला शिका. कोणाची बरोबरी करू नका, कोणाकडून कुठली अपेक्षा करू नका, स्पर्धा करू नका, कुणाचं मन दुखेल असं कधी काही शब्द तोंडातनं जाऊन देऊ नका. आयुष्य खूप सुंदर आहे जगलात तर, आणि आयुष्य खूप वाईट आहे जर त्याच्याकडे आपण निगेटिव्हली बघितलं तर पूर्ण आयुष्य जाईल पण आपण समाधानी होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. चला तर आता भेटते तुम्हाला.
तर आजच्या व्हिडिओमध्ये फार काही नाही, तुम्हाला क्लिनिंग दाखवलं. काय झालं, रात्री ओवी परत खूप तापली होती, त्यामुळे रात्रीचं सगळं काम मी तसंच ठेवलं. तिला औषध पाजलं आणि जवळ घेऊन खूप वेळ समजावून झोपवलं. त्यामुळे रात्रीची भांडी, रात्रीचं म्हणजे सगळी आवरावर राहिली होती, जी मी आत्ता केली.
आणि तिच्यामुळे माझी पण तब्येत थोडीशी बिघडलेली आहे. आणि सगळं आत्ता किचन घासून पुसून स्वच्छ केलं. भांडी रात्रीची होती ती घासली. कधी रात्रीची भांडी मी आता ठेवत नाही, पण काल ठेवली होती कारण नाईलाजच होता, तिला झोपवणं महत्त्वाचं होतं किंवा तिची तापात ती बडबड करते, त्यामुळे ते खूप जास्त डॉक्टरांनी सांगितलं पण होतं की 3 दिवसाचा ताप आहे हा राहील, 3 दिवसानं कमी होईल. आता उद्या बोलवलं आहे तिला बघायला परत, तर होईल कमी, कारण आपले महाराज आहेतच सोबत आपल्या, आणि महाराज कधी आपल्या बाळाचं वाईट करणार नाहीत किंवा तिला कधी दुःखात ठेवणार नाहीत, त्रासात ठेवणार नाहीत. आणि तुम्ही पण सगळ्यांनी छान आशीर्वाद दिलेत तिच्या, ती आजारी आहे म्हणून, तर असेच आशीर्वाद राहू दे. आणि अजून एक वस्तू घरात आली नवीन, ती म्हणजे TV. गुरुपुष्यामृतला संध्याकाळीच घेतला, काही कारणानं दाखवायचा राहिला तो आज क्लिनिंगमध्ये उठली हवी, ये. काही कारणानं क्लिनिंगमध्ये तुम्हाला तो आज दिसला असेल, तर सोनीचा नवीन TV जसा तिकडं होता तसाच्या तसा मी घेतला. कारण तुम्हीच सांगा मला किती वाट बघायची एखाद्या गोष्टीची. आता जे काही होईल ते लिगली होईल तेव्हा मला सामान मिळेल तेव्हा मिळेल, तोपर्यंत माझ्या मुलांना आता हे निकाल होता ह्याचा, आपला इलेक्शनचा निकाल होता किंवा मॅचेस असतात, ओवीला कधीतरी 15-20 मिनटं बघावं असा वाटतो. फार वेळा त्यांना ओवीसाठी म्हणून TV मागून बघितला, वस्तू मागून बघितल्या, खूप प्रेमाने मागून बघितल्या, पण त्या मिळत नाही आहेत. त्यामुळं माझा मी संसार आता पुन्हा एकदा हिमतीनं उभा केला आहे. आणि मैत्रिणींनो, हिंमत सोडू नका, हिंमत हारू नका. तुला घेऊ, तुला घेऊ, हे बघा बघा हे आमचं असं घ्या घ्या घे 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 करतं. आणि मैत्रिणींनो, हिंमत हारू नका, तुमच्याबरोबर सुद्धा सगळं चांगलं होईल. आणि जर आपण कुणाचं वाईट केलं नाही ना तर आपल्याबरोबर कधीच वाईट होत नाही. आणि जितकं मी हे करते की नाही, म्हणजे अट्रॅक्शन की मला TV हवा होता, TV हवा होता, तेवढं देव माझी उन्नती करतोय आणि मला ते देतोय हे मला जाणवतंय. लॉ ऑफ अट्रॅक्शनवर माझा विश्वास आहे की मी जे काही मागत आहे ते देव मला देत आहे आणि तेवढे कष्ट पण मी घेत आहे. आणि लवकरच आपण अजून काय काय घेऊ, फक्त हे घर बदललं ना की मग घेईन, कारण हे घर खूप छोटं आहे, मला हलायला पण जागा नाही. म्हणजे कपडे वाळत घालण्याचं स्टँडसुद्धा मला घरातच ठेवावं लागतं. पडशील बेटा. कपडे वाळत घालायचं स्टँडला सुद्धा गॅलरीत जर ठेवलं तर गॅलरीचं दार लागत नाही आणि हॉलमध्येच फक्त तेवढी जागा आहे त्या स्टँडला, त्यामुळे मला तसं ठेवावं लागतं. थोडं समजून घ्या ब्लॉगिंगमध्ये की इकडे पसारा आहे तिकडे पसारा आहे, त्याची कारणं आहेत. आता बघा, आवरायचं म्हटलं की आपण सगळं आवरतो, काही ठेवत नाही, पण काही वेळेस असतो घर म्हटलं की पसारा असतो. असं नाही की मी ब्लॉगिंग करते म्हणून अगदी सगळं अप टू डेट तुम्हाला दाखवलं पाहिजे. जे रिअल लाईफ आहे माझं, जसं रिअल असतं, प्रत्येकाच्या घरात कधीतरी पसारा असतो, कधीतरी घाण असते, कधीतरी कंटाळा येतो, कधीतरी आजार पण येतं, तेच सगळं माझ्याबरोबर होतं. आता आम्हाला आज जेवणासाठी डोसे बनवणार आहे आणि आधी पूजा करून घेणार आहे, आंघोळ करून मग पूजा करणार आहे, कारण वातींची सेवा चालू आहे, ह्याची सारामृत पारायणाची सेवा चालू आहे, त्यामुळे आधी पूजा करून घेणार आणि त्यानंतर मग डोसे करणार आणि आम्ही तिघंही गरम गरम ते खाऊन घेणार. भाजी करून ठेवलेली आहे, म्हणजे रात्रीच मी केली होती, थोडे डोसे केले होते, आत्ता पण डोसे करणार आहे, त्यामुळे भाजी शिल्लक आहे, फक्त डोसे करायचे बाकी आहेत, तर ते करून घेणार. आणि मग दुपारचं काम म्हणजे लिखाण, पत्ते लिहायचे आहेत, ॲड्रेस लिहायचे आहेत, खूप काम पेंडिंग आहे, डोक्यात खूप टेन्शन आहे, पण आता हे सगळं बाजूला सारून कामाकडे लक्ष दिलं पाहिजे. हे बघा, मला सुद्धा बोलताना खूप जास्त दम लागतो. दाखवायचं आहे एक दोन दिवसात बघूया. तर चला मग आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.